मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करावा अशी मागणी मराठा आंदोलकांची आहे. कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा या जाती आधीच ओबीसीमध्ये आहेत आणि मराठा कुणबी एकच असल्याचं ऐतिहासिक पुरावे सुद्धा आहेत, त्यामुळे ही मागणी होते. मनोज जरांगे पाटलांनी नुकतंच मुंबईत पाच दिवसांचं उपोषण केलं. त्यानंतर शासनानं हैदराबाद गॅझेट लागू केलं. त्यानुसार मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळण्यास मदत होणार आहे. मराठा समाजाच्या हिताचा असलेला हा दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जीआर रद्द करावा अशी मागणी ओबीसी नेते तथा सरकारमधील मंत्री छगन भुजबळ यांच्यासह इतर नेत्यांची आहे. एका बाजूला मराठा आरक्षणाचे अभ्यासक त्यांचे पुरावे देत मराठा आणि कुणबी एकच असल्याचं सांगतायत, तर दुसऱ्या बाजूला ओबीसींचे नेते मराठा कसा मागास नाही या संबंधीचे कोर्टाचे निर्णय आणि आयोगाचे हवाले देत आहेत. मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाच्या लढ्यात तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जीआर चर्चेत आला. आता तो जीआर नेमका काय होता, त्याचं शरद पवारांशी कनेक्शन काय, पवारांना या मुद्द्यावरून का ट्रोल केलं जातंय, मराठा आरक्षणाबाहेर राहण्यामागे पवारांनाच टीकेचं धनी का केलं जातं, ते पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सुरुवातीला हा मुद्दा समजून घेऊयात की तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जीआर नेमका आहे काय आणि त्या जी आरमध्ये नेमकं काय होतं. तर या जीआर पूर्वी राज्यात ओबीसींचं आरक्षण हे दहा टक्के, व्हीजेएनटीचं आरक्षण चार टक्के होतं. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या याच जी आरमध्ये मग ओबीसी आणि व्हीजेएनटी एकत्रित केलं गेलं आणि त्यात धनगर आणि वंजारी यासारख्या जातींना उपप्रवर्ग करून आरक्षण देण्यात आलं. ओबीसी आरक्षणात उपप्रवर्ग करून धनगर समाजाला साडेतीन टक्के आरक्षण दिलं, तसंच वंजारी समाजाचा उपप्रवर्ग करून दोन टक्के आरक्षण दिलं. हे करताना कुठल्याही समितीचा, अहवालाचा, जातीच्या संख्येचा विचार केला गेला नाही. मूळ व्हीजेएनटीचं आरक्षण जे चार टक्के होतं त्याला पाच टक्के वाढवून अकरा टक्के करण्यात आलं. या जी आरमुळे व्हीजेएनटी प्रवर्गावर अन्याय झाला. त्यांचा खरं तर उपप्रवर्ग करून आरक्षण देणं गरजेचं होतं असं अभ्यासक सांगतात. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव पूर्वी राज्यात आरक्षण नेमकं कसं होतं ते समजून घेऊयात. तर अनुसूचित जातींसाठी तेरा टक्के, अनुसूचित जमातींसाठी सात टक्के, विमुक्त जाती भटक्या जमाती चार टक्के, इतर मागास वर्ग म्हणजे ओबीसी दहा टक्के. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर या आरक्षणात कसे बदल झाले तेही समजून घेऊयात. विमुक्त जाती चार, तत्सम जाती यांना तीन टक्के आरक्षण, भटक्या जमाती जानेवारी एकोणीसशे नव्वद पूर्वीच्या अठ्ठावीस आणि तत्सम जमाती यांना अडीच टक्के, भटक्या जमाती म्हणजे धनगर आणि तत्सम जमाती ज्यांना साडेतीन टक्के, भटक्या जमाती ज्या वंजारी आणि तत्सम जमाती आहेत त्यांना दोन टक्के, ओबीसींना एकोणीस टक्के असं मिळून एकूण तीस टक्के आरक्षण देण्यात आलं.
आता डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के आरक्षण देण्यात आलं. महाराष्ट्रात सध्या सुरू असलेलं आरक्षण हे कसं आहे तेही समजून घेऊयात. तर अनुसूचित जातीसाठी तेरा टक्के, अनुसूचित जमातींसाठी सात टक्के, ओबीसींसाठी एकोणीस टक्के, व्हीजेएनटीसाठी अकरा टक्के, एस बी सीसाठी दोन टक्के, ई डब्ल्यू एसमध्ये दहा टक्के, एस ई बी सीमध्ये दहा टक्के आणि एकूण हे आरक्षण नव्हतं बहात्तर टक्के. या व्यतिरिक्त महिलांसाठी तेहतीस टक्के, खेळाडूंसाठी पाच टक्के, दिव्यांगांसाठी चार टक्के असं समांतर आरक्षण सुद्धा लागू आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा आला की पवारांचं नाव काय येतं, म्हणजे आधी आपण आरक्षणाच्या टक्केवारीच्या मुद्द्यावर बोललो, आता समजून घेऊया दुसरा मुद्दा की मराठा आरक्षणाचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा पवारांचंच नाव का घेतलं जातं. तर तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला ओबीसी आरक्षणाचा विस्तार झाला तेव्हा Sharad Pawar हे राज्याचे मुख्यमंत्री होते. मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्यात येत होत्या. छगन भुजबळ आणि इतर ओबीसी नेत्यांनी शरद पवारांचे कान भरून आरक्षण आपल्या पदरात पाडून घेतलं असा आरोप मराठा आरक्षण अभ्यासक बाळासाहेब सराटे यांचा आहे. आता आरक्षणाची मर्यादा व्यापून टाकताना कुठल्याही जातगणनेचा अहवालाचा आधार घेतला नाही आणि ओबीसींना सोळा टक्के आरक्षण देऊन पन्नास टक्क्यांची मर्यादा व्यापून टाकली तेव्हाच शरद पवारांना मराठा नेते भेटले आणि मराठा समाजाला पन्नास टक्क्यांच्या आतलं आरक्षण देण्याची मागणी केली. परंतु पवारांनी त्यावेळी नकार दिला असा दावा आरक्षण अभ्यासक राजेंद्र कोंढारे यांनी विविध माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत केलाय. आता ऐतिहासिक पुरावे होते पण पण काय झालं तर मराठा समाजाला पन्नास टक्क्यांच्या आतलं आरक्षण मिळू शकलं असतं. त्यासाठी मराठा कुणबी एकच असल्याचे ऐतिहासिक पुरावे देखील होते. परंतु तत्कालीन पवार सरकारनं ओबीसींना वाढीव आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. ओबीसींची संख्या एवढी नसतानाही त्यांना भरपूर आरक्षण दिल्याचा आरोप हा बाळासाहेब सराटेंनी केलाय. त्यामुळे आता या संपूर्ण मुद्द्यावर आपल्याला काय वाटतंय, आपल्याला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि आपली याविषयीची मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.